नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे हवामानाची. राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय, या 14 जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अलर्ट जारी. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. 5 जून पासून राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. राज्यातील काही जिल्ह्यांना हवामान विभागाने इशारा जारी केला आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे आणि जळगाव, मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर आणि पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर अशा एकूण 11 जिल्ह्यांना हवामान विभागाने मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिला आहे. मराठवाड्यात हवामान अस्थिर राहणार असून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आज हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. आज 4 जून रोजी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल, तर 5 जून रोजी 50 किमी प्रतितास वेगाने वारे वाहतील आणि पाऊस पडेल. तर 6 जून रोजी वाऱ्याचा वेग थोडा कमी होऊन 30 ते 40 किमी प्रतितास राहण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भात सलग 5 दिवस वादळी वारे वाहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये सलग 5 दिवस वादळी वाऱ्यासह म्हणजेच 30 ते 40 किमी प्रतितास वेगाने आणि विजांचा कडकडाटासह हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागातील नागरिकांना हवामान विभागाने विशेष सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे. वीज पडत असताना किंवा वादळी वाऱ्यांच्या वेळी शक्यतो घराबाहेर न पडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.